अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी, जितेंद्र आव्हाड यांचं आव्हान. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला निवडणूक आयोगानं निशाणी दिली. एका योद्ध्याला शोभेल अशी निशाणी आहे. एक चौऱ्याऐंशी वर्षाचा म्हातारा आता युद्धासाठी उभा राहिलाय. त्यांना म्हातारा म्हटलेलं आवडत नाही, पण मी म्हणीन चला युद्धाला उभे राहा आणि वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी असे संकेत त्यांनी दिलेत. तुतारी वाजलेले आहे, बिगुल फुंकलेला आहे. युद्धासाठी महाराष्ट्र तयार आहे. या महाराष्ट्र भूमीतला राजकारणातील भीष्माचार्य शरद पवारांच्या नेतृत्वातील महाराष्ट्र युद्ध लढण्यासाठी तयार आहे. लढेंगे और जीतेंगे. पुन्हा एकदा वाजवा तुतारी, गाडा गद्दारी.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना निवडणूक आयोगाने निशाणी दिली. एका योद्ध्याला शोभेशी चौऱ्याऐंशी वर्षाचा म्हातारा, होय मी त्यांना म्हाताराच म्हणेन, त्यांना आवडत नाही म्हटलेलं, आज युद्धासाठी उभा राहिला आहे. पण संकेत काय मिळाले की चला युद्धाला उभे राहा, वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी. तुतारी वाजलेली आहे, बिगुल फुंकलेला आहे आणि युद्धासाठी आता महाराष्ट्र तयारी आहे. हा संकेत आहे, नैसर्गिक संकेत. शरद पवार युद्धाला उभे आहेत. या महाराष्ट्रातल्या भूमीतला राजकारणातील भीष्माचार्य आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली उभा महाराष्ट्र या धर्माची लढाई लढण्यासाठी तयार आहे. चला निघूया, लढेंगे जीतेंगे. परत एकदा वाजवा तुतारी, गाडा.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.